हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण संडे स्पेशल फिश फ्राय. जास्त मेहनत न घेता आणि खायला पण एकदम झणझणीत अशी फिश फ्राय. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली मी एक किलो फिश. थोडे तुकडे जाड होते, नंतर मी त्याला कट करून घेतले होते. व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. दोन पाण्याने मी इथं धुवून घेतली फिश. व्यवस्थित धुणं झाल्यानंतर काढून घ्यायची मग एका प्लेटमध्ये. नंतर टाकायची हळद, नंतर लाल तिखट, इथं मी अर्धा चमचा लाल तिखट घेतले. नंतर लसण लसण अद्रकची पेस्ट एक चम्मच. नंतर आपला माझ्याकडे फिश टिक्का नव्हता म्हणून मी इथं चिकन टिक्का घेतला. नंतर तो पण व्यवस्थित टाकून घेतला. नंतर कोथिंबीर, कोथिंबीर झाल्यानंतर चवीनुसार थोडं मीठ घालायचं. नंतर लिंबू घालायचं अर्ध. आणि याच्यात जास्त तिखट आणि मीठ जास्त टाकायचं नाही, म्हणजे आपण जे टिक्का वापरला आहे त्यात सगळं असतं, म्हणून त्यात जास्त आपण मीठ आणि लाल तिखट घालायचं नाही, फक्त थोडं घालायचं. नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला आपल्या फिशला व्यवस्थित लागेल. याच्यात पाण्याचा एक थेंब पण नाही घालायचा. व्यवस्थित त्याच मसाल्यामध्ये आपल्याला ही फिश व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व व्यवस्थित मिक्स झालं, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एक जीव असं एक जीव झालं होतं. म्हणजे दहा मिनटं लागतं आपल्याला सर्व ते मिश्रण मिक्स करायला. नंतर परत अर्ध लिंबू घातलं होतं मी, पहिलं अर्ध लिंबू टाकलं, नंतर एक अर्ध लिंबू, म्हणजे आपल्याला एक लिंबू इथं लागलं. परत त्यात व्यवस्थित त्या लिंबूच्या रसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथं वीस मिनटं फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी मसाला व्यवस्थित माशांना लागेल असं सेट होईपर्यंत आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. नंतर इथं मी वीस मिनटानंतर आपलं फिश फ्राय मसाल्याचं काढून घेतलं होतं. नंतर व्यवस्थित त्याला मसाला असा लागला होता. आणि नंतर ठेवायचं कढाईमध्ये तेल तापायला.
आणि थोडा कण मी टाकून बघितला, आपलं तेल इथं तपलं का नाही. आणि आपलं इथं तेल रेडी झालं होतं फिश फ्राय करायला. नंतर हळूहळू फिश व्यवस्थित त्यात टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या. चार ते पाच मिनटं आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचे आहे. आणि असा छान कलर आला होता आपल्या फिशला. नंतर सर्व अशा मी फिश तळून घेतल्या. व्यवस्थित तळून घेतल्यानंतर इथं मी थोडं डेकोरेशनसाठी काढून घेतल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता छान असा कलर आला होता आपल्या फिश फ्रायला. आणि एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.